नमस्कार, मी वसीम इनामदार, कराड उत्तर शेतकरी संघटना अध्यक्ष. आज सातारा जिल्हा कलेक्टर ऑफिस इथं हे आंदोलन शेतकरी संघटनेच्या वतीने करण्यात आलेलं आहे. तर सह्याद्री साखर कारखान्यानं सभासदांना अन्यत्र विल्हेवाटची नोटीस पाठवली आहे. मुळात कारखान्याचे यंत्रणाच नाही सक्षम, त्यामुळे कारखान्याला ऊस टायमावर जात नाही. तर शेतकऱ्याने करायचं काय? तर सह्याद्री कारखान्याला हे जे 53 वर्षामध्ये कधी सभासदांना दुखवलं नव्हतं, हा, तर सभासदांना हे कारखान्यानं धमकी स्वरूपात नोटीस काढले, त्याच्या विरोधात हे आज आमचं हे ठिय्या आंदोलन आहे. घोषणा देऊ का?
शेतकरी संघटनेचा, शेतकरी संघटनेचा.
माफी मागो, माफी मागो, माफी मागो, माफी मागो.
माझं नाव सज्जन अधिकराव पवार, राहणार टकले बोरगाव. तर माझा 1.5 एकर ऊस MSCBचा तार तुटून शॉर्ट सर्किटने जळाला. कारखान्याची यंत्रणा लवकर काय पोचली नाही. 8 दिवस काय ऊस तुटून त्यांनी काय नेलेला नाही आपला. आणि 8-15 दिवसानं ते ऊस घेऊन गेले. त्याच्यानंतर आम्ही कारखान्यावर सांगायला गेलो की अशानं असं झालेलं आहे, आम्हाला का साखर देत नाही? तर ते म्हणले, तो तुमचा प्रश्न आहे, ते तुमचं तुम्ही बघून घ्या. असं ह्या कारभार भोंगळ कारभारामुळं साखर काय शेतकऱ्यांना भेटत नाही. त्यामुळं कारखान्यानं मग ही नोटीस कारखान्याने दिलेली रद्द करावी असं आम्हाला वाटतं.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.